नमस्कार, मी ऋतुजा कदम. खास रिपोर्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. महत्त्वाच्या स्टोरीज पाहायच्या आहेत. सुरुवातीला बातमी राजकीय वर्तुळातून. जसजशा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत आहेत तशा एकनाथ शिंदे यांच्या दिल्लीमधल्या फेऱ्या सुद्धा वाढल्यात. शिंदे म्हणतात, अमित शहांचं अभिनंदन करायला दिल्लीमध्ये गेलो, मोदींना शुभेच्छा द्यायला दिल्लीमध्ये गेलो, पण राजकारणामध्ये अर्थातच खायचे दात वेगळे असतात. शिंदेंच्या दिल्ली दौऱ्यामागे एक वेगळंच कारण असल्याची गरमागरम चर्चा आहे. पाहुयात या रिपोर्टमधून.
शिंदेंच्या दिल्लीत वाढल्या चकरा. एकाच वेळी शिंदे आणि ठाकरेंचा दिल्ली दौरा. खासदारांबद्दल चर्चा की शिंदेंना भलतीच शंका. एकनाथ शिंदे दिल्लीला अधूनमधून जातच असतात, पण महिन्याभरातला शिंदेंचा हा चौथा दौरा आहे आणि म्हणूनच शिंदेंच्या दिल्लीतल्या चकरा का वाढल्या याबद्दल सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या. शिंदे दिल्लीत सारखे का जातात आणि रात्री कुणाच्या भेटीगाठी घेतात याबद्दल प्रत्येक पक्षाचे वेगवेगळे तर्क आहेत.
एकनाथ शिंदे यांचे पक्षप्रमुख किंवा त्यांचे पक्षाचे हेड अमित शाह आणि त्यांच्या पक्षाचे मार्गदर्शक नरेंद्र मोदी हे दिल्लीमध्ये बसल्यामुळे राज्याच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना, खास करून <clears throat> काय ते शिंदे सेनेला, त्यांच्या प्रमुखांना इथे येऊन बसावंच लागेल. त्यात नवीन काय आहे? त्यांच्या पक्षाचं मुख्यालय दिल्लीमध्ये आहे. म्हणून शिंदे जर आले असतील तर तो माननीय उद्धव ठाकरे यांच्या दौऱ्याशी योगायोग वगैरे समजण्याचं कारण नाही, त्यांना दिल्लीतच थांबावं लागतं ना.
योगायोग म्हणजे उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे एकाच वेळी दिल्लीत आहेत.
आज दिल्लीमध्ये दोन्ही सेना प्रमुख दिल्लीत आहेत. काय चाललंय नेमकं? दोघे जणी ॲट अ टाइम दिल्लीमध्ये आहेत.
दोघेही आपल्या सहकाऱ्यांना भेटतात. आमचे शिंदे साहेब पीएम साहेबांना भेटतात आणि उद्धवजी त्यांचे सहकारी राहुल गांधी यांना भेटतात.
शिंदेंनी दिल्ली दौऱ्यामध्ये पंतप्रधान मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची भेट घेतली. मोदी शहांना का भेटलात विचारल्यावर शिंदे म्हणाले, खासदारांचे काही प्रश्न होते.
सर्व खासदारांसोबत मी गृहमंत्री अमित शाह साहेबांची भेट घेतली. सदिच्छा भेट होती आणि काही खासदारांचे देखील काही विषय होते ते देखील तिथं मांडले. आणि एकंदरीत मागच्या आठवड्यात पण मी आलो होतो, पण त्यावेळेस मी त्यांना भेटलो नव्हतो मी, आणि म्हणून आज एक सदिच्छा भेटही झाली आणि बाकी खासदारांच्या संदर्भातले काही विषय होते तेही मांडले.
आता हे झालं सांगण्याचं कारण. मात्र शिंदेंच्या दिल्ली भेटी एवढ्या का वाढल्या याची बरीच कारणं आहेत. शिंदेंचे आमदार, खासदार आणि नेते वेगवेगळ्या प्रकरणात अडचणीत आले हे कारण आहेच, पण शिंदेंच्या वाढलेल्या दिल्ली दौऱ्यांबद्दल एका वेगळ्याच कारणाची जोरदार चर्चा आहे. ते कारण म्हणजे शिवसेनेच्या पक्ष आणि चिन्हाचं नेमकं काय होणार. कारण शिवसेना पक्ष आणि चिन्हावर 15 सप्टेंबरला सर्वोच्च न्यायालयात अंतिम सुनावणी होण्याची शक्यता आहे. आणि असं असतानाच वकील असीम सरोदे यांनी एक्स वर एक पोस्ट केली आहे. ते म्हणतात, एकनाथ शिंदे यांची पक्ष म्हणून असलेली कारकीर्द येत्या महिन्याभरात संपवतील. कोणीही कसेही मन मानेल त्या पद्धतीनं पक्ष फोडतील, पक्ष पळवतील, ही असंवैधानिकता आणि पक्ष चोरी चालणार नाही असं प्रस्थापित होणं कायद्यावर आणि न्याय व्यवस्थेवर प्रेम करणारा म्हणून मला महत्वाचं वाटतं. बेकायदेशीर सरकार स्थापन करण्यासाठी काम करणं याबाबत सर्वोच्च न्यायालय काय म्हणणार ते सुद्धा मला बघायचं आहे.
एकनाथ शिंदे यांचा पक्ष जाऊ शकतो, म्हणजे त्यांना मिळालेला.
हो, बरोबर.
कसं?
आता याच्यामध्ये असं आहे की मुळात एकनाथ शिंदेंनी जो राजकीय तग धरून ठेवलेला आहे तो शिवसेनेचं जे पक्षचिन्ह आहे धनुष्यबाण आणि शिवसेना हे नाव आणि मूळ शिवसेना आपणच आहे असं प्रोजेक्ट करण्याची मिळालेली संधी, याच्यामुळे एकनाथ शिंदेंनी तग धरून ठेवलेला आहे. लोकांच्या मनात शिवसेना पक्षाबद्दल जी काही भावना आहे लोक एक सार्वत्रिक, ती मी अनुभवली तेव्हा मला लक्षात आलं की पक्षचिन्ह मिळणं एकनाथ शिंदेंना ही खूप मोठी घडामोड होती.
जून 2022 मध्ये शिंदेंनी बंड केलं आणि एकनाथ शिंदे सरकारमध्ये सहभागी होत थेट मुख्यमंत्री झाले. ठाकरेंच्या शिवसेना पक्षात लोकशाही पाळण्यात आली नाही असं मत निवडणूक आयोगानं नोंदवलं. तसंच शिंदेंकडे असलेल्या विधिमंडळातल्या संख्याबळाद्वारे निर्णय देण्यात आला. फेब्रुवारी 2023 मध्ये सुप्रीम कोर्टानं शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह शिंदे गटाला दिलं. त्यावेळी गहाण ठेवलेला धनुष्यबाण सोडवला अशी प्रतिक्रिया शिंदेंनी दिली होती. तर नामर्दानो तुम्हाला ही चोरी पचणार नाही अशी प्रतिक्रिया उद्धव ठाकरेंनी दिलेली. शिंदेंना धनुष्यबाण आणि शिवसेना हे नाव दिल्याच्या विरोधात ठाकरे गटानं सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली. त्यावर पुढच्या महिन्यात सुनावणी होणार आहे.
जे सातत्यानं सांगितलं जातं की सप्टेंबर महिन्यामध्ये देशामध्ये महत्त्वाच्या राजकीय घडामोडी घडतील, त्याच्याविषयी आम्ही स्वतः सगळे जे राजकीय विश्लेषक असतो, जे आमच्या कानावर गोष्टी येत असतात, तर आम्हालाही वाटतं की सप्टेंबर महिन्यामध्ये या देशामध्ये महत्त्वाच्या राजकीय घडामोडी घडू शकतात.
शिंदेंच्या शिवसेनेचं सगळ्यात मोठं बलस्थान म्हणजे शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण. ते शिंदेंच्या हातनं गेलं किंवा चिन्ह गोठवलं तर शिंदेंचं सगळ्यात मोठं राजकीय नुकसान होणार आहे. गावागावात वर्षानुवर्ष धनुष्यबाण चिन्ह पाहून मतदान करणारे अनेक जण आहेत. धनुष्यबाण चिन्ह गोठवलं तर शिंदेंना पुन्हा पहिल्यापासून लढाई सुरू करावी लागेल. ठाकरेंच्या बाबतीत बोलायचं झालं तर ठाकरेंनी नवं चिन्ह मशालवर आधीच परीक्षा दिलेली आहे. मशाल चिन्ह मिळाल्यावर ठाकरेंनी अंधेरीतली पहिली पोटनिवडणूक मशाल चिन्हावरच जिंकली होती. ठाकरेंच्या मशाल चिन्हावर 9 खासदार आणि 20 आमदार निवडून आले आहेत. त्यामुळे तुलनेनं उद्धव ठाकरेंसाठी लढाई सोपी आहे. मात्र स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या तोंडावर शिंदेंच्या हातून धनुष्य गेलंच तर शिंदेंना शून्यापासून सुरुवात करावी लागेल. पक्षाचं नाव आणि चिन्ह याची ताकद जबरदस्त असते हे शिंदेंना पक्क ठाऊक आहे आणि म्हणूनच शिंदे सध्या सातत्यानं दिल्लीचं विमान पकडतायत अशी चर्चा आहे. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.